पोलीस संदीप यांनी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले होते त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार करण्यात आलं दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पथकातील हनुमंत लोहार पोलीस शिपाई प्रमोद साखरपे व सुनील जाधव यांना माहिती मिळाली की काही दिवसांपूर्वी कडेगाव हदीत झालेल्या जबरी चोरीतील आरोपी सोनाचे दागिने विक्रीसाठी कडेगाव कडेपूर मार्गावर येणार आहेत डोंगराई साखर कारखान्याजवळ सापळा रचून पोलीस पथकाने कारवाई केली तीन संशयित आरोपींना अटक करण्यात आली त्यांची नावं पुढील प्रमाणात सुधाकर अशोक गोहिते वयवर्ष एकोणचाळीस राहणार कोतीस तालुका कडेगाव कादर शरीफ काझी वयवर्ष अठ्ठावीस राहणार अबक तालुका कडेगाव प्रकाश श्रीरंग जाधव वर्ष छत्तीस राहणार माधळमुठी तालुका खानापूर प्रकाश जाधव कडील पिशवीची झडती घेतली असता तीन मिनी घंटणं सापडली आहेत आरोपींनी कबुली दिली आहे की गेल्या तीन महिन्यांपासून कडेगाव व परिसरातील विविध ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेत या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल आणि सोन्याचे दागिने पंचा समक्ष जप्त करण्यात आले आहेत आरोपी हे विविध पोलीस ठाण्यांमध्ये कडेगाव इस्लामपूर तासगाव विटा आटपाडी चिंचणी वांगी कोकरूट करफोडी व चेन स्नॅचिंग प्रकरणात रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत